नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत Soyabin Bhurji. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे Soyabin Chanks, कोथिंबीर, चिरलेले कांदे, जिरे आले लसूण, कोथिंबीर, तेल. त्याचप्रमाणे मोहरी, हिंग, हळद, धणेपावडर, काळामसाला आणि मीठ. सर्वात आधी भुर्जी करताना Soyabin Chanks दहा ते पंधरा मिनिटे पाण्यात भिजून ठेवावीत, म्हणजे ते मऊ होतात. नंतर ते पाण्यातून पिळून घ्यावेत. ही Soyabin Bhurji जवळजवळ अंडा भुर्जीसारखीच आहे, त्यामुळे नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. आता माझे सर्व सोयाबीन चंक्समधले पाणी काढून झालेले आहे. काही जण Soyabin Bhurji करताना या चंक्सचे बारीक तुकडे करतात, पण मी ते आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. हे चंक्स मिक्सरमध्ये फिरवल्याने छान बारीक होतात व पोळीसोबत खाताना ही भुर्जी चांगली लागते. आता बाजूलाच गॅसवर मी तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, हिंग, त्याचप्रमाणे कांडलेले जिरे, आले लसूण तसेच मिरची टाकून चांगले परतून घ्यावे. नंतर त्यामध्ये कांदा टाकून लाल होईल तोपर्यंत सारखे परतवत राहावे.
आता आपला कांदा चांगला परतवून झालेला आहे. त्यात मी आता धणेपावडर, हळद, त्याचप्रमाणे काळामसाला टाकून चांगले परतवून घेणार आहे. हे सर्व परतवून झाल्यावर मिक्सरमधून बारीक केलेले Soya Chanks त्यात टाकून मी चांगले परतवून घेणार आहे. नंतर त्यात चवीनुसार मीठ टाकावे व वरून कोथिंबीर टाकून भुर्जी चांगली परतवून घ्यावी. या सोयाबीन चंक्सची भाजी क-, कोणत्याही पद्धतीने केली तरी ती चांगली लागते. याचा ग्रेव्ही मसाला सुद्धा छान लागतो. हा सोयाबीन मसाला कसा करतात याची रेसिपी व त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आता ही भुर्जी थोडा वेळ दहा ते पंधरा मिनिटे झाकून ठेवावी व वाफ घ्यावी. आता आपली Soyabin Bhurji पूर्ण तयार झालेली आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी एक उत्तम मेनू म्हणून हा एक पर्याय आहे. कशी वाटली माझी Soyabin Bhurji कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.